नमस्कार मित्रांनो, मी सूरज MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 म्हणजे पुणे, तर SRPF गट क्रमांक 2 पुणे, तर या ठिकाणचं फायनल कट ऑफ लिस्ट तसेच वेटिंग लिस्ट पण जाहीर झालेलं आहे मित्रांनो. ओके, आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. ओके, चला तर आपण कट ऑफ लिस्ट बघूया मित्रांनो. कट ऑफ लिस्टला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर जनरल म्हणजे ओपन कॅटेगरीचा आपण कट ऑफ बघणार आहे. ओपनमध्ये बघण्याच्या अगोदर मित्रांनो तर टॉपर किती मार्काचा आहे, तर 191 मार्क, 200 पैकी 191 मार्क मिळवलेला आहे मित्रांनो रोहितने. ओके, तर 191 मार्क मित्रांनो मजाक नाही आहे, मेहनत भरपूर करावी लागते, तसं तयारी पण त्यांनी केलेलं आहे. तर ओपनचं जनरलचं कट ऑफ लागलेलं आहे 182 मार्काचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. ओके, नेक्स्ट खेळाडूचं बघू शकतो 174 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. इथं खाली बघा 174. प्रकल्पग्रस्त 181 कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 177 लागलेला आहे. माजी सैनिकचं बघू शकतो मित्रांनो तुम्ही 159 कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅनचा. पोलीस पाल्य 164 लागलेलं आहे. होमगार्डचं 179 कट ऑफ लागलेलं आहे. हे मित्रांनो जनरल ओपन कॅटेगरीचा हा कट ऑफ लिस्ट होता. त्याच्याच खाली त्यांनी वेटिंग लिस्ट पण जाहीर केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता वेटिंग लिस्ट पण आहे. पुढचा प्रवर्ग आहे SC. SCमध्ये सिलेक्शन लिस्ट बघू शकता मित्रांनो. जनरलचं कट ऑफ किती लागलेला आहे, 174 मार्क कट ऑफ लागलेला आहे, 174 मार्कचा. तर खेळाडू 154 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 147 कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 152 लागलेला आहे. माजी सैनिक 129 कट ऑफ लागलेला आहे. आणि अजून एक जागा होती तिथं उमेदवार उपलब्ध नव्हता. पोलीस पाल्य 146, होमगार्ड असेल तर 168 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. तर त्याच्याच खाली त्यांनी वेटिंग लिस्ट जाहीर केलेले आहेत मित्रांनो. ओके, तर ज्यांचं सिलेक्शन झालं, काही प्रॉब्लेम आला असेल तर वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. पुढचा प्रवर्ग आहे ST प्रवर्ग. ST प्रवर्ग जर बघू शकता सर्वसाधारणचा कट ऑफ 162 लागलेला आहे. खेळाडू असेल तर 138, होमगार्ड असेल तर 156 आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी 2 जागा होते, पण इथं कॅन्डिडेट फॉर्मच भरले नाहीत, भरले असेल तर पण उपस्थित झालेले नाहीत. ओके, तर त्यासाठी ते जागा तसेच राहिलेले आहेत. ओके, तर ST प्रवर्गाचा हा सिलेक्शन लिस्ट आहे मित्रांनो, त्याच्याच खाली त्यांनी वेटिंग लिस्ट पण जाहीर केलेले आहेत. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे VJA. VJAचं सिलेक्शन लिस्ट बघू शकता. जनरलचं कट ऑफ लागलेलं आहे 179 कट ऑफ, खेळाडू असेल तर 172, माजी सैनिक 138 कट ऑफ लागलेले आहे. अजून एक जागा होते, उमेदवार उपलब्ध नव्हते तिथं, तर होमगार्डचं 178 कट ऑफ लागलेलं आहे. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBचं सिलेक्शन लिस्ट बघू शकता. जनरलचं 179 कट ऑफ लागलेलं आहे, माजी सैनिक 138चं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTC selection list जनरलचं cut off 181 cut off लागलेलं आहे. खेळाडू असेल तर 171, प्रकल्पग्रस्तमध्ये 181, माजी सैनिकमध्ये 156, होमगार्ड असेल तर 176. तर NTCचा हा सिलेक्शन लिस्ट आहे मित्रांनो. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDमध्ये सिलेक्शन लिस्ट बघू शकता. सर्वसाधारण म्हणजे जनरल 181 कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक असेल तर 159चं कट ऑफ लागलेलं आहे. NTCचं वेटिंग लिस्ट पण बघा. पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBCमध्ये सर्वसाधारणचं कट ऑफ 177 कट ऑफ लागलेलं आहे आणि एक सर्व्हिसमॅनसाठी एक जागा होता, पण तिथं उमेदवारच उपलब्ध नव्हते. ओके, पुढचा प्रवर्ग OBC. OBCचा प्रवर्ग थोडं मोठाच असतो, ओपनच्या बराबरीच इथं कट ऑफ लागलेली असते. तर टॉपर पण 182 मार्काचा टॉपर आहे OBCमध्ये. OBCचा कट ऑफ लागलेला आहे सर्वसाधारण 179, खेळाडू असेल तर 168, प्रकल्पग्रस्त 177, भूकंपग्रस्त 164, माजी सैनिक एक सेकंद थोडं स्क्रोल करावं लागेल. माजी सैनिकचा 153 कट ऑफ लागलेला आहे. किती? 153 कट ऑफ लागलेला आहे माजी सैनिकचा. पोलीस पाल्य असेल तर 153, होमगार्ड असेल तर 176 कट ऑफ लागलेलं आहे. हे सिलेक्शन लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट त्याच्याखाली त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. वेटिंग लिस्ट पण बघू शकता तुम्ही. आणि पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SCBC. SCBCचा सिलेक्शन लिस्ट बघू शकता तुम्ही. सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे 179 कट ऑफ लागलेलं आहे. ओके, 179 सर्वसाधारण कट ऑफ लागलेलं आहे SCBCमध्ये. आणि पुढचा म्हणजे त्याच्यामध्येच स्पोर्ट्समॅन खेळाडू 173 कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 179 कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 174 लागलेला आहे. माजी सैनिक असेल तर 156, पोलीस पाल्य 141, होमगार्ड असेल तर 176. हे SCBC प्रवर्गाचं लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWSचा टॉपर बघू शकतो, 181 मार्काचा टॉपर आहे. आणि जनरल सर्वसाधारण कट ऑफ इथं लागलेला आहे 169चं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, नेक्स्ट खेळाडू किती? 154 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 167चं कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 155 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक असेल तर 152, पोलीस पाल्य 151, होमगार्ड असेल तर 163.
अशा प्रकारे मित्रांनो SRPF गट क्रमांक 2 पुणेचा हा पूर्ण कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. तर इथं सिलेक्शन लिस्ट पण आहे, वेटिंग लिस्ट पण आहे. वेटिंग लिस्ट का घेतात तर सिलेक्शन झाल्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग होतो, तसंच मेडिकल टेस्ट होतो. यात काही प्रॉब्लेम असेल तर वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. ओके मित्रांनो, तसेच अनाथचं पण त्यांनी कट ऑफ दिलेलं आहे मित्रांनो. अजून काही प्रॉब्लेम असू शकतं रे, तर मेडिकलमध्ये सर्वच निघालं आहे पण दुसऱ्याच ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालं, तो तिकडं जॉईन झालं तर इथं पण वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. त्यासाठी वेटिंग लिस्ट पण जाहीर करतात. ओके मित्रांनो, एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असलेला बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून.